INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आदिवासी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी प्रांत अधिकारी उल्हासनगर तीन यांच्या कार्यालयावर धडक मोर्चाचे आयोजन शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते तीन या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शशिकांत भालेराव तसेच महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दिलीप सोनकांबळे, महाराष्ट्र राज्य महिला आघाडी अध्यक्षा संध्या जगले तथा ठाणे व रायगड जिल्हाध्यक्ष गुलशन वाजे आदींच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर भव्य दिव्य अशा आदिवासी बांधवांच्या विविध मागण्यांबाबतच्या धडक मोर्चामध्ये बिर्ला गेट, शहाड, प्रकाशनगर अशा विविध शहरी तसेच ग्रामीण भागातून आदिवासी बंधू तथा भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत आपला सक्रिय सहभाग नोंदवला. तसेच सदर मोर्चाला वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या अंबरनाथ शहर तसेच ग्रामीण कमिटीच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीचे अंबरनाथ शहर अध्यक्ष नरेश गायकवाड, उल्हासनगर शहर जिल्हाध्यक्ष शेषराव वाघमारे, बेबी मडिखांबे, ॲडव्होकेट संदीप गायकर, विष्णू पवार, छबन शिंदे अशा व इतर अनेक पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जाहीर पाठिंबा देखील घोषित करण्यात आला होता. विठ्ठलवाडी स्थानकानजीक श्रीराम टॉकीजवळील पेट्रोल पंपापासून सदर भव्य दिव्य अशा मोर्चाची सुरुवात करण्यात आली. अलीकडेच उल्हासनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून शिवमंदिर कॉरिडॉर सुशोभीकरणाअंतर्गत तब्बल सत्तर वर्षापासूनच्या सदर भागात वास्तव्यास असणाऱ्या एकतानगर येथील अकरा आदिवासी कुटुंबांना घरे खाली करण्याबाबतच्या नोटिसा बजावल्या होत्या. त्याच अनुषंगाने सदर भागात तब्बल सत्तर वर्षांपासून अधिक कालावधीपासून वास्तव्यास असणाऱ्या एकतानगर येथील अकरा आदिवासी कुटुंबियांना उल्हासनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून पर्यायी घरे बांधून देण्यात यावी. त्याशिवाय सदर अकरा आदिवासी कुटुंबियांचे पुनर्वसन झाल्याशिवाय घरे खाली करू नयेत या प्रमुख मागणीसाठी तसेच आदिवासी बांधवांना आधार कार्ड, जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले मिळालेच पाहिजेत. मौजे जावसई येथील आंबेवाडी मिरचीवाडी येथे राहत असलेल्या कातकरी वस्त्या गावठाण म्हणून घोषित करा. दुर्गापाडा उल्हासनगर पाच येथील सरकारी जागेवर आदिवासी कातकरी व्यक्तींनी केलेली घरठाणाबाबतच्या अतिक्रमणे नियमाकुल करण्यात यावीत. दुर्गापाडा बिर्ला गेट येथील आदिवासी वाडीमध्ये नळाद्वारे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा पूर्ववतपणे सुरळीत करण्यात यावा. दुर्गापाडा उल्हासनगर पाच येथील आदिवासी वाडी अंतर्गत लाईट सुरू करण्यात यावी. शहरी भागात घरकुल योजना राबवा. अशा व इतर तब्बल आठ मागण्यांसाठी कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शशिकांत भालेराव तसेच महाराष्ट्र राज्य सरचिटणीस दिलीप सोनकांबळे, महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा संध्या जंगले तसेच ठाणे तथा रायगड जिल्हाध्यक्ष गुलशन वाजे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली असंख्य आदिवासी महिलांच्या विशेष उपस्थितीत प्रांत अधिकारी उल्हासनगर यांच्या कार्यालयावर श्रीराम टॉकीज जवळील पेट्रोल पंपापासून सदर धडक मोर्चाची सुरुवात करण्यात आली. सदर धडक मोर्चाला वंचित बहुजन आघाडीचे अंबरनाथ शहर अध्यक्ष नरेश गायकवाड, उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष शेषराव वाघमारे, बी बी मडिखांबे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट संदीप गायकर, खजिनदार महाराष्ट्र राज्य राम तांबे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष चंद्रकांत जाधव, वनदेव पानस पगार संघटक महाराष्ट्र राज्य अशोक सूर्यवंशी, संतोष तायडे, उपाध्यक्ष ठाणे व रायगड जिल्हा विष्णू पवार, सचिव ठाणे जिल्हा छबन शिंदे, गणेश मोरे, अंबरनाथ तालुका अध्यक्ष राजेश मुगणे, सेक्रेटरी सुरेश वाघे, अंबरनाथ शहर अध्यक्ष बंडू नागवंशी, सेक्रेटरी एकनाथ वाघडा, उपाध्यक्ष अंबरनाथ शहर बीबी मडिखांबे, महासचिव सुनील गांगुर्डे, उपाध्यक्ष अनंता जाधव, दिवाण छप्परबंद, संघटक राजू गडकर, उपाध्यक्ष बलराम मिरकुटे, उल्हासनगर तालुका अध्यक्षा सखुबाई वाघे, पनवेल तालुका अध्यक्ष हरी वाघे, भिवंडी शहर अध्यक्ष नूर मोहम्मद खान, कल्याण तालुका अध्यक्ष संतोष जाधव, संघटक लक्ष्मण वाघमारे, कर्जत तालुका अध्यक्ष रामदास वाघे, बदलापूर शहर अध्यक्ष महेंद्र पिंपलीकर, महासचिव बदलापूर शहर संजय गजभिये, उपाध्यक्ष बदलापूर शहर श्रवण जाधव, संघटक अंबरनाथ तालुका हरी पवार, तसेच भगवान जावीर, मयूर कांबळे, राजू म्हात्रे आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विशेष उपस्थिती लावली. विठ्ठलवाडी नजीक श्रीराम टॉकीजवळील पेट्रोल पंपापासून सुरू झालेला सदर भव्य दिव्य आदिवासी मोर्चा ब्रिजद्वारे मार्गक्रमण करीत आपल्या विविध मागण्यांच्या घोषणेने प्रांताधिकारी उल्हासनगर तीन येथील कार्यालयावर धडकला.
घरकुल योजना लागू करा. कोण म्हणतो येणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
चला चला पुढे.
कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा एकता नगर येथील आदिवासी बांधवांना पर्याय घरे बांधून मिळालीच पाहिजे. घरकुल योजना लागू करा. घरकुल योजना लागू करा. आमच्या मागण्या मान्य करा. जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी.
आतमध्ये या जरा, चला.
आदिवासींना न्याय द्या, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा,
मान्य करा, मान्य करा.
आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी. कष्टकरी दलित आदिवासी जागा हो, कष्टकरी दलित आदिवासी जागा हो, कष्टकरी दलित आदिवासी जागा हो. कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा, कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. एकता नगर येथील आदिवासी बांधवांना पर्यायी घरे बांधून मिळालीच पाहिजे. एकता नगर येथील आदिवासी बांधवांना पर्यायी घरे बांधून मिळालीच पाहिजे. एकता नगर येथील आदिवासी बांधवांना पर्यायी घरे बांधून मिळालीच पाहिजे. आदिवासी बांधवांना जातीचे दाखले, आधार कार्ड, उत्पन्नाचे दाखले मिळालेच पाहिजे. आदिवासी बांधवांना जातीचे दाखले, आधार कार्ड, उत्पन्नाचे दाखले, रहिवासी दाखले मिळालेच पाहिजे. मौजे धपसई, आंबेवाडी, बिबटीवाडी येथील आदिवासी वस्त्या गावठाण. जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी. कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा, कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा, कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा, कष्टकरी दलित आदिवासी जागा हो, कष्टकरी दलित आदिवासी जागा हो, कष्टकरी दलित आदिवासी. जमीन आहे सरकारची, जमीन आहे सरकारची, जमीन आहे सरकारची. आदिवासींना न्याय द्या, आदिवासींना न्याय द्या. आमच्या मागण्या मान्य करा. जय आदिवासी, जय आदिवासी.
कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. एकता नगर येथील आदिवासी बांधवांना पर्यायी घरे बांधून मिळालीच पाहिजे. एकता नगर येथील आदिवासी बांधवांना पर्यायी घरे बांधून मिळालीच पाहिजे. एकता नगर येथील आदिवासी बांधवांना पर्यायी घरे बांधून मिळालीच पाहिजे. आदिवासी बांधवांना जातीचे दाखले, आधार कार्ड, उत्पन्नाचे दाखले, रहिवासी दाखले मिळालेच पाहिजे. आदिवासी बांधवांना जातीचे दाखले, आधार कार्ड, उत्पन्नाचे दाखले, रहिवासी दाखले मिळालेच पाहिजे. मौजे दावसई, आंबेवाडी, मिरचीवाडी येथील आदिवासी वस्त्या गावठाण म्हणून घोषित करा. मौजे दावसई, आंबेवाडी, मिरचीवाडी येथील आदिवासी वस्त्या गावठाण म्हणून घोषित करा. दुर्गादेवी आदिवासी येथील सरकारी जागेवरील अतिक्रमणे नियमाकुल करा. दुर्गादेवी आदिवासी वाडी येथील सरकारी जागेवरील अतिक्रमणे नियमाकुल करा. दुर्गावाडा, बिर्ला गेट, शहाड येथील आदिवासी वाडीमध्ये नलाद्वारे पिण्याचा पाण्याचा पुरवठा चालू करा. दुर्गापाडा, बिर्ला गेट येथील आदिवासी वाडीमध्ये नलाद्वारे पिण्याचा पाण्याचा पुरवठा चालू करा. दुर्गापाडा आदिवासी वाडीत अंतर्गत लाईट चालू करा. दुर्गादेवी दुर्गापाडा आदिवासी वाडीत अंतर्गत लाईट चालू करा. घरकुल योजना लागू करा. घरकुल योजना लागू करा. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? जमीन आहे सरकारची, जमीन आहे सरकारची, जमीन आहे सरकारची.
कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा, कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. गायरान जमिनी, सरकारी जमिनी आमच्या हक्काच्या आदिवासींना द्या. आदिवासींची घरं खाली करू नका, तिथं त्यांना मान्यता द्या, त्यांना सनद द्या, त्यांना सातबारा द्या, अशा आम्ही मागण्या घेऊन इथे प्रांत कार्यालयात आलेलो आहे. सर्व आदिवासी बांधवांच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आणि या मागण्या आमच्या मान्य झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाहीये.
कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने उल्हासनगर तीन प्रांताधिकारी विजयानंद शर्मा यांना आदिवासी समाजाच्या विविध प्रश्नांबाबतच्या आठ मागण्यांबाबतचे निवेदन देण्यात आले. उल्हासनगर परिक्षेत्र तीनचे प्रांताधिकारी विजयानंद शर्मा यांनी कष्टकरी दलित आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष शशिकांत भालेराव तथा त्यांच्या शिष्टमंडळाशी सविस्तर चर्चा करीत सदर आठही मागण्यांबाबत योग्य त्या उपाययोजना करण्याबाबतच्या सूचना उल्हासनगर महानगरपालिका प्रशासन, अंबरनाथ नगरपालिका प्रशासन तसेच अंबरनाथ तथा उल्हासनगर तहसील कार्यालयाला देण्यात आल्या. तसेच सदर धडक मोर्चा अंतर्गत प्रमुख मागणी असलेल्या एकतानगर परिसरातील तब्बल सत्तर वर्षापासून वास्तव्यास असणाऱ्या अकरा आदिवासी कुटुंबियांना उल्हासनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून पर्यायी घरे उपलब्ध करून दिल्याशिवाय त्यांच्या घरांवर कोणत्याही प्रकारची कारवाई न करण्याबाबतची सूचना देखील उल्हासनगर परिक्षेत्र तीनचे प्रांताधिकारी विजयानंद शर्मा यांनी उल्हासनगर महानगरपालिकेचे उपायुक्त गणेश शिंपी यांना दिल्या. Bureau report, India Times News.
या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शशिकांतजी भालेराव साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण या आदिवासी समाजाच्या मागण्या घेऊन या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि खरं तर शशिकांतजी भालेराव साहेब जी तळमळ असते आदिवासी समाजासाठी असेल किंवा कष्टकरी समाजासाठी असेल, ते सतत काही ना काही कुठले तरी मुद्दे घेऊन सरकारशी लढत असतात आणि त्यांच्या माध्यमातून जे काही आदिवासी समाजाला त्यांच्या जे जीवनावश्यक वस्तू ज्या असतील, समस्या असतील, ते सोडवण्याचा सतत ते प्रयत्न करीत असतात. त्याचाच भाग म्हणून आज आपण या ठिकाणी जवळजवळ आठ मागण्या घेऊन आपण या ठिकाणी आलो होतो. साहेबांशी, प्रांत अधिकारी साहेबांची आमची भेट झाली, त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांनी त्या आटीची आटी मुद्द्यावर सविस्तर चर्चा केली, ते समजून घेतलं आणि आटीची आटी मागण्या त्यांनी मागणी केलेल्या आहे. ते.
आपल्या हक्कासाठी तरी एकत्र होऊया. निदान आपण एकामेकाच्या तोंडाकडे बघून विरोध आपला करण्याच्या ऐवजी आपला फायदा कसा होईल, आपले कामं कसे होतील, आपल्या गावठाणं कसे होतील, आपली कामं कसे होतील, दाखले कसे होतील, ज्या ज्या गोष्टी सरकारी लेवलला चालतात त्या कशा होतील, त्या आपण पार पाडण्यासाठी काम करूया. इथेच तुम्ही लोकांनी सर्वांनी एकत्र येण्याची कृपा केल्यावी म्हणून आम्ही अध्यक्षाच्या वतीने सर्वांचा आभार मानतो आणि सर्वांच्या मागण्या आम्ही सरकार दरबारी मांडलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी पाठपुरावा सुरू होणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का मी मी आणि बाला भालेराव दादा, सोनकांबळे साहेब आम्ही पाठपुरावा केल्याशिवाय राहत नाही. भले जातीचे दाखले असेल किंवा राशन कार्ड असेल, तुम्हाला अनुभव आहे त्या गोष्टीचं, आम्ही पाठपुरावा कर केल्याशिवाय राहत नाही. तर आपण ज्या ज्या गोष्टीचा आपल्याला सरकारने आता दिलेली आहे माहिती, त्याचा आपण पाठपुरावा करूया. गावठण असो, घराखालची जमीन असो, सातबारा असो, ज्या ज्या गोष्टी जातीचा दाखला असो, ज्या ज्या गोष्टी आपल्याला देण्याचा साहेबांनी आश्वासन दिलंय त्याचा आपण पाठपुरावा करूया.
मागणी जी आहे म्हणून आम्ही नव्यानं म्हणतोय, एकता नगर येथील आदिवासी वाड्यांना, वाडीतल्या बांधवांना, अकरा कुटुंबांना जोपर्यंत पर्यायी घरे दिली जात नाही तोपर्यंत आम्ही घरे खाली करणार नाही असं आपण लेखी त्यांच्याकडनं मागितलेलं आहे आणि ते आपल्याला लेखी लिहून देणार आहे. हा आपला विजय झालेला आहे. बंधूंनो.
कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा
म्हणून.
आज आम्ही शुक्रवार दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी प्रांत अधिकारी कार्यालय उल्हासनगर नंबर तीन यांच्या कार्यालयावर कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मोर्चा घेऊन आलो होतो. आजच्या या आमच्या मोर्चामध्ये आम्ही जे शिष्टमंडळ निवेदन देण्यासाठी घेऊन गेलो त्या निवेदनामध्ये आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं आठ मागण्या आम्ही त्या निवेदनामध्ये ठेवलेल्या होत्या आणि त्या आठ मागण्यांपैकी आमची जी प्रमुख जी मागणी होती ती आमचे जे प्रांत अधिकारी राजकुमार शर्मा साहेब यांच्याबरोबर आम्ही जेव्हा विस्तारित अशी चर्चा केली, त्या चर्चेअंती आम्ही त्यांना निदर्शन आणून दिलं की एकतानगर आदिवासी वाडी येथील जे अकरा कुटुंब जे आहेत हे गेल्या सत्तर वर्षापासून त्या ठिकाणी वास्तव्यात राहत आहेत आणि त्यांना पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग समिती क्रमांक चारचे सहाय्यक आयुक्त यांनी अचानक आमच्या आदिवासी कुटुंबांना एक नोटीस दिली आणि त्या नोटिशीमध्ये त्यांनी स्पष्ट असं म्हटलं की येत्या सात दिवसामध्ये तुमच्याकडे ज्या जागेबद्दल तुम्ही ज्या जागे ठिकाणी राहता त्या जागेचे काही शासकीय पुरावे, खाजगी मालकी हक्काचे पुरावे हे तुम्ही सात दिवसामध्ये आमच्याकडे सादर करा, अन्यथा पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल. असं ज्यावेळेस त्यांना नोटिशी मिळाल्या तेव्हा आमच्या अकरा आदिवासी कुटुंबामध्ये कमीत कमी पन्नास ते साठ लोकं राहत आहेत. हे सगळे त्यांचे मुलांबालांपासनं सगळे ते भयभीत झाले, ते घाबरले आणि त्यांनी आमच्या संघटनेकडं संपर्क केला आणि संपर्क केल्यानंतर आम्ही संघटनेच्या माध्यमातून माननीय पालिका आयुक्त उल्हासनगर महानगरपालिका, सहाय्यक आयुक्त प्रभाग समिती क्रमांक चार नेताजी चौक, त्याचप्रमाणे आमदार, खासदार आणि प्रांत अधिकारी यांना आम्ही निवेदनं दिली आणि त्या निवेदनामध्ये आम्ही जी पहिली मागणी आहे त्याच्यामध्ये आम्ही ठेवली की जर आमची आदिवासी बांधव जर सत्तर वर्षापासून जर राहत असेल तर शासनाचा जो दोन हजार सोळाचा जी आर होता त्या जी आरप्रमाणे आदिवासी व्यक्तींनी, कातकरी व्यक्तींनी जी घटनाबाबतची अतिक्रमणे केलेली आहेत ती निमाकूल करण्यात यावी किंवा जर उल्हासनगर महानगरपालिकेने विकास नावाच्या नावाखाली, घाट विकासाच्या नावाखाली जर आमच्या आदिवासी बांधवांना घरं खाली करण्यासाठी ज्या नोटिसी दिल्या तर मग आमच्या आदिवासी बांधवांनी जायचं कुठं? म्हणून आम्ही त्यांना निवेदनामध्ये मागणी केली की जोपर्यंत उल्हासनगर महानगरपालिका आमच्या अकरा आदिवासी कुटुंबांना, आमच्या आदिवासी बांधवांना जोपर्यंत घरे देत नाहीत तोपर्यंत आमचे आदिवासी बांधवांची घरं खाली करू नयेत असं आम्ही त्या निवेदनामध्ये मागणीमध्ये आम्ही म्हटलेलं होतं. आणि त्याचा चर्चा किंवा त्याचा उहापोह आम्ही त्याच्यावर जास्त जोर त्याला आपण म्हणतोय तो आम्ही प्रांत अधिकाऱ्यां साहेबांसमोर ठेवला त्यांनी पण आम्हाला सांगितलं आणि त्यांनाही आम्ही बोललो की आम्हाला तुम्ही लेखी आश्वासन द्या. तिथले जे सहाय्यक आयुक्त गणेश शिल्पी साहेब ते स्वतः उपस्थित होते, त्यांनीसुद्धा सांगितलं. त्यांनी अंबरनाथचे जे शिव आहेत त्यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे की जोपर्यंत यांना पर्यायी घरे देत नाहीत तोपर्यंत यांची घरे खाली करू नयेत. असं आमची जी पहिली जी मागणी आहे आणि जी प्रमुख मोर्चाची मागणी होती ती आमची मागणी त्यांनी मान्य केलेली आहे आणि आजच्या या मोर्चाच्या दृष्टिकोनातून आमच्या आदिवासी बांधवांना एक प्रकारे न्याय मिळाला आहे असं म्हणण्यास हरकत नाही.
कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा.
चोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. चोर जुल्म की टक्कर में, चोर जुल्म की टक्कर में, चोर जुल्म की टक्कर में,
कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा.
चोर जुल्म की टक्कर में,
कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचा.
चोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. चोर जुल्म की टक्कर में, चोर जुल्म की टक्कर में, चोर जुल्म की टक्कर में.